ब्रेकनंतर स्वागत. जम्मू काश्मीरमध्ये सध्या सुरक्षा व्यवस्थेत प्रचंड वाढ करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. सुरक्षेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव कुलकर्णी यांनी.
एकीकडे सध्या जम्मू काश्मीरमध्ये 35Aचा मुद्दा आपल्याला माहिती चांगलाच गाजतोय, कारण त्याचं काय होणार हा प्रश्न सगळ्यांना आहे आणि त्यामुळेच बाजारपेठा ज्या आहेत त्या संपूर्ण बंद ठेवण्यात आलेल्या आहे आणि एक प्रकारे निषेध केला जातोय सध्या, कारण सुनावणी जी आहे ती सध्या सुरू झालेली सुप्रीम कोर्टामध्ये. आणि त्याचबरोबर आता सगळ्यात मोठा धोका म्हणजे इथे बंदोबस्त यासाठी देखील वाढवलेला आहे, कारण काल एअर स्ट्राईक आपण पाकिस्तानवरती केला आणि त्याच्यानंतर पाकिस्तानचे जे इथले स्लीपर सेल्स आहेत, जे दहशतवादी त्यांनी पेरून ठेवलेले आहेत, ते नेमकं काय करतील आणि कशा प्रकारे हल्ला करतील हे सांगता येत नाही. त्यामुळे संपूर्ण बाजारपेठा ज्या आहेत आपण बघतोय सध्या तरी जम्मू काश्मीरमधल्या बंद आहे. अगदी तुरळक लोक जी आहेत तर ती बाहेर पडतायत. अदरवाईज तसा शुकशुकाट या सगळ्या भागामध्ये दिसतोय. मात्र एक प्रकारचं भीतीचं वातावरण सध्या तरी या श्रीनगरमध्ये बघायला मिळते. प्रचंड असा बंदोबस्त सध्या तरी सैनिकांनी इथला वाढवलेला आहे. Vaibhav Kulkarni, TV9 Marathi, Srinagar.